अकोला महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे. सत्ताधारी भाजपसमोर तिसरी आघाडी, महाविकास आघाडी तसेच वंचित आणि आपची कडवी टक्कर पाहायला मिळणार आहे. अकोल्यात राजकीय लढत चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. अकोला शहराच्या सत्तेसाठीची निर्णायक लढाई आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. गेल्या काही महिन्यांपासून अंतर्गत बैठका, गुप्तचर्चा आणि रणनीती आखणं सुरू होतं. मात्र आता ही लढाई उघडपणे रस्त्यावर उतरली आहे. सत्ताधारी पक्ष असो वा विरोधक, जुने अनुभवी नेते असोत किंवा नवखे दावेदार, प्रत्येक प्रभागात जोरदार चढाओढ पाहायला मिळणार आहे. तिकीट मिळवण्यासाठी पक्षांतर्गत लॉबिंग, नेत्यांचे दौरे, कार्यकर्त्यांची बैठकबाजी आणि शक्ती प्रदर्शन यामुळे शहराचं राजकीय वातावरण तापू लागलं आहे. अकोला महानगरपालिका ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्था नसून विदर्भाच्या राजकारणातील प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. शहरातील पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, स्वच्छता, करभार, अपूर्ण विकास कामे आणि भ्रष्टाचाराचे आरोप हे मुद्दे निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. आजपासून अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमुळे निवडणूक कार्यालय परिसरात समर्थकांची गर्दी, घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसात प्रचार अधिक आक्रमक होईल. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतील आणि राजकीय समीकरणं सतत बदलत राहतील. अकोल्यात सत्ता कोणाच्या हाती जाणार, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने झुकणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. मात्र इतकं निश्चित आहे, अकोला महापालिकेचा हा रणसंग्राम थेट, तीव्र आणि निर्णायक असणार आहे.